ए, जरा हात खाली घे मोबाईल.
असणारे हे संपूर्ण माझे मित्रमंडळी आज त्यांच्या माध्यमातून आणि खास करून माझे मित्र सुनील सुशील दादा मोजर त्यांचं प्रतिष्ठान त्याच्या माध्यमातून आज हा अत्यंत स्तुत्य असा हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला, खऱ्या अर्थाने त्यांना व त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठानमधले असणारे संपूर्ण जे त्यांचे पदाधिकारी असतील, सहकारी मित्र असतील, या सगळ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक ते दुर्लक्षित लोकं असतात, त्यांच्याकडं त्यांना भिजावं लागतं, पैसे अभावी त्यांना छत्र्यासुद्धा म्हणजे पोटाची भ खळगी भरता भरता तिथंच त्यांना विचार करावा लागतो, पण म्हणजे छत्र्या तर लांबच राहिल्या. आणि असं असताना एक अत्यंत चांगला असा उपक्रम त्यांनी हाती घेतला. त्यांचं मनापासून व्यक्तिशः मी आणि माझे आमचा संपूर्ण जो माझा मित्रसमूह आहे, सुनील तात्या काट काटकर असतील सगळे, म्हणजे नाव महेश गुरव, अमोल, लक्ष्मण, हे तर जेवढे नाव घ्यावे तेवढे थोडेच. सगळ्यांनी पहिल्यापासून ज्या वेळेस आम्ही कधी राजकारण केलं नाही, पण सुरुवात केली कॉलेज संपल्यानंतर मी जेव्हा प्रथम सातारला आलो त्यावेळेस मी एकच मनात उराशी एक इच्छा बाळगली होती की राजकारण होत राहतं, आज सत्ता ह्यांच्याकडे त्यांच्याकडे, याच्यापेक्षा जे दुर्लक्षित वर्ग आहे, जे दुर्लक्षित समाज आहे, त्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे, त्यांना आपण हात जर दिला नाही तर त्यांच्या संपूर्ण भावी आयुष्यात अंधकार. मित्र मंडळाच्या माध्यमातून आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज एक चांगला उपक्रम सुशील दादा आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी त्यांनी जो हाती घेतला आहे, खऱ्या अर्थाने त्यांना त्या संपूर्ण त्यांचे सर्व प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी असतील, सहकारी असतील, त्या सगळ्यांचं मनापूर्वक असं मी त्यांना हा उपक्रम राबवल्यामुळं मी मनापासून त्यांचे त्यांना धन्यवाद देतो. आणि जास्तीत जास्त या प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकसेवेचं काम व्हावं आणि त्याच्याकरता राज्य शासन शासनाच्या पातळीवर असतील, केंद्र शासनाच्या पातळीवर अशा अनेक मोठमोठ्या स्कीम्स आहेत ज्या त्यांच्यामुळं एक प्रकारची जे स्वतःला मदत करू शकत नाही, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतात, जे बिचारे जन्मताच त्याला आपण म्हणतो की डिसेबल डिसेबल्ड असतात, अशा संपूर्ण लोकांकरता आम्ही कार्यरत पहिल्यापासून आहोतच. पण त्यातसुद्धा ह्या सं सगळं सर्वांनी खास करून रक्षक प्रतिष्ठानच्या सर्व लोकांनी त्यात त्याच्यात मनापासून ते लक्ष घालावं. भरपूर फंड्स आहेत, तिकडनं आणता येतील. केंद्र शासन आहे, राज्य शासन आहे आणि वेगवेगळ्या मोठ्या आता वर्ल्ड बँकच्या ज्या स्कीम्स आहेत, कुठून पण कुठून पण आपल्याला पैसे आणा आपण आण आण आणायला कुठं कमी पडणार नाही.